कोकणी गौरीमध्ये मी गौरी तुमच्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत करते. तर मागच्या व्हिडिओमध्ये आपण पेरणी बघितली होती. तर आता काही काही ठिकाणी भाताची अशी लावणी झालेली आहे. भाताची लावणी पावसावर अवलंबून असते, त्यामुळे काय जसा पाऊस असेल तशी लावणी लावतात लोक गावातली. आमच्या पण शेतातनं लावणी लावून झाली आहे, कारण आम्ही आमचं शेत कराराने दिलेलं आहे मग त्यावरती, कारण घरात माणसं कमी आहेत आणि सगळे एजेड आहेत माझ्या घरात, त्यामुळे मला एकटीला किंवा आहोंना असं दोघांना एकत्र बाहेर नाही पडता येत कुठे. लावणी वगैरे शेत वगैरे करणं खूप कठीण जातं. तर हे पण एक आमचंच शेत आहे, तिथे काका काकू आमचे हे करतायत. तर आता आपण त्यांच्याशी जरा बोलूयात. बरे आहात काय? झालं? चला. होय, मुक्ताकडं कपडे टाकलेत आहेत ना ते आणायला. आता जरा आज पाऊस कमी आहे ना, मग जरा बाहेर पडायला गावलं. सो हे बघा, अशा प्रकारे लावणी लागते आणि हे काका काकू काढतात ना तशा प्रकारे भात काढलं जातं. तर आता मी मागच्यामध्ये एका व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं की माझी नणंद उत्तम प्रकारचे ब्लाऊज, उत्तम प्रकारचे ड्रेस, साड्यांपासूनही उत्तम उत्तम प्रकारचे ड्रेस शिवते. तर आत्ता मी तिच्याकडेच चालली आहे, का तर माझे काही ब्लाऊज, काही ड्रेस शिवायला टाकले होते. तर बघूयात आता कसं होतं आहे, काय होतं आहे. हे बघा, इकडे पण असं सगळीकडे चालू असतं. काय म्हणताय? मुक्ताकडे झाली लावणी? किती मण्या राहिल्यात? माती मिळतंय कोण? ताडपत्री बांधायला कोण मिळत नाहीये. आ कपडे टाकले होते ना ते, आज पाऊस कमी आहे म्हटलं घेऊन येते, झाले असतील तर. <laughs> चला. तर असं आहे, आम्ही गावात राहतो, त्यामुळे येणारी जाणारी माणसं सगळी भेटतात, हाका मारतात, बोलतात.
तर मी आता चालली आहे मुक्ताकडेच, माझे ड्रेस आणि ब्लाउजेस आणायला झाले असतील तर. गावात राहिल्याचा हा एक फायदा असतो की आपल्या अडीनडीला किंवा जर आपल्याला काही अडचण असतील तर हीच गावातली लोकं बिनधोक कधीही धावत येतात. काही मदत लागली तरी मिळते. गावात माणसं मिळतात, चार माणसं बोला चालायला असतात. त्यामुळे इथे खूप सुकून वाटतो, असं शांत वाटतं गावात. आणि आत्ता तुम्ही बघताय मी मुक्ताकडे चालली आहे का तर मगाशी पाऊस नव्हता अजिबात, वातावरण कोरडं होतं. पण आता बघा त्याने कसं सुरुवात केलं नाही यायला. अशा प्रकारे पाऊस वरून पावसाने आपलं आगमन केलं नाही. सो आपल्याला आता छत्री उघडावी लागणार. आपण आता छत्री उघडूया. ते बघा काय काय शेतात माणसं कशी काम करतायत. हे बघा, छत्री माझी उलटी झाली, एवढा वारा येतोय. बघितलं केवढा वारा आहे. अशा प्रकारे आता पाऊस आलेला आहे. काय म्हणताय? हा बघा, असा जोरदार पावसाने हजेरी लावली. तर हे आमचे गेले ते इस्त्रीवाले काका, त्यांना सगळेजण इथे इस्त्रीवालेच म्हणतात. सो आम्ही पण त्यांना इस्त्रीवाले काका असंच समजतो. हे बघा काय काय ठिकाणी अजून रोपं काढून नाही झाली आहेत, काय काय ठिकाणची व्हायची आहे अजून, तर काय काय ठिकाणी बांध तासणी चालू आहे. अशा प्रकारे बांध तासणी, इकडं तिकडं माणसं कामं करतायत. ती बघा किती छोटीशी बकरी आहे. हे घर आहे ना, या दादांकडे दोन पमेरियन कुत्रे पण आहेत, इतके क्यूट आहेत ते, पण हल्ली दिसत नाही. हे बघा अशी भातं काढून ठेवली जातात बाजूला लावणीच्या अगोदर.
आता सगळी गावातली लोक बाकीचे सगळे कामधंदे सोडून लावणी, पेरणी, खुरपणी वगैरे ह्या सगळ्या शेतीच्या कामांना लागतात. काय काय ठिकाणी आता ट्रॅक्टरचा वापर चालला आहे, काय काय ठिकाणी बैलगाडीचा पण वापर होतो. सो मला जास्त बोलता येत नाही आहे कारण मी आज खूप लांब चालत आली आहे. तर तिथे काकू चिखलवणी करतायत, ती बघा अशी चिखलवणी चालू आहे. तर काय काय ठिकाणी ही अशी कामं चालू आहेत, ती बघा. कोणाला? परत आला. तर बघितलं ना कशी लहान लहान मुलं पण शेतात येतात. सो तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला हे मला नक्की कमेंट करून सांगा आणि आपल्या कोकणी गौरी या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.